नमस्कार, Sunayana Kids and Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चवीला हॉटेलसारखा आणि सॉफ्ट असा मसाले डोसा. या डोशासोबत खाल्ली जाणारी साऊथ इंडियन बटाटा भाजी आणि ओल्या नारळाची हिरवी चटणीही बनवणार आहोत. हा मसाले डोसा आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला LIKE करा, SUBSCRIBE करा, त्यामुळे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तसेच BELL icon ही आठवणीने प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला डोसा बनवण्यासाठी लागणारे तांदूळ आणि डाळीचे प्रमाण पाहून घेऊ. 3 कप एवढे इंद्रायणी तांदूळ मी इथे घेतलेले आहेत. हे कपाच्या सहाय्याने मोजून घेणार आहोत. त्यानंतर 1 कप उडदाची डाळ मी इथे घेतलेली आहे. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून 5 ते 6 तास भिजत ठेवणार आहोत. भिजवून घेतलेले तांदूळ आणि डाळ पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेणार आहोत. आपले तांदूळ आणि डाळ छान प्रकारे भिजलेली आहे. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घालून घेणार आहोत व त्यावर अर्धा कप पाणी घालून मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे बारीक वाटून घेतलेले तांदळाची पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेऊ व त्यानंतर अशाच प्रकारे थोडे थोडे तांदूळ आणि अगदी थोड्या पाण्याचा वापर करून आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आता आपण भिजवून घेतलेली उडदाची डाळ वाटून घेणार आहोत. अगदी पाव कप पाण्याचा वापर करून आपण ही डाळ वाटून घेणार आहोत. जर पाणी लागले तरच पाण्याचा वापर करणार आहोत. आता आपली डाळ मिक्सरमधून बारीक करून झालेली आहे. त्यावर 1 कप एवढा शिजलेला भात मी घालणार आहे व तोही मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. मिक्सरमधून बारीक करताना यात पाव कप एवढे पाणी घातलेले आहे. आता आपली उडदाची डाळ आणि भात मऊसर वाटून झालेला आहे. वाटून घेतलेले बॅटर पातेल्यात ओतून घेऊ. त्यानंतर चमच्याच्या मदतीने हे पीठ नीट ढवळून घेणार आहोत व वाटलेले पीठ नेहमी हवाबंद डब्यात किंवा गच्च झाकण असलेल्या भांड्यातही तुम्ही ठेवू शकता. हे पीठ व्यवस्थित फुगायला कमीत कमी 8 ते 10 तास लागतात. गरमीमध्ये डोस्याचे पीठ लवकर आंबते. मी हे इडली डोस्याचे बॅटर रात्री साधारण 9 ते 9:30च्या आसपास तयार करून घेतले होते. आता सकाळचे 8:30 वाजले आहेत. 8 ते 9 तास झालेले आहेत. पिठावरचे झाकण काढून पीठ बघून घेऊ. आपले पीठ छान फुगून आलेले आहे. आता आपण यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ.
घालून घेतलेले मीठ पिठात एकजीव होईपर्यंत चमच्याच्या सहाय्याने ढवळून घेणार आहोत. सुरुवातीला डोसे बनवताना थोडे बॅटर एका पातेल्यात काढून घेणार आहोत. बॅटर काढून घेतल्यामुळे त्याप्रमाणे पाणी घालून आपण हे डोशाचे बॅटर बनवून घेणार आहोत. संपूर्ण बॅटरमध्ये पाणी न घालता आपण थोडे बॅटर बाजूला घेऊन डोसा बनवणार आहोत. मला थोडे बॅटर जाडसर वाटत आहे, तर इथे मी बॅटरमध्ये पाव पेला पाणी घातलेले आहे. आता बॅटर व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. आता आपले डोशाचे बॅटर तयार झालेले आहे, ते साईडला ठेवून देऊ. त्यानंतर आपण हिरवी ओल्या खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. हिरव्या ओल्या खोबऱ्याच्या चटणीचे साहित्य बघून घेऊ. इथे मी 1 वाटी खवलेले ओले खोबरे घेतलेले आहे, 1 मुठ्ठी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 4 लसूण पाकळ्या. हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये काढून घेऊ. त्यावर चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा साखर व अगदी पाव पेला पाणी घालून हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता आपली हिरव्या ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. चटणी बनवून झाल्यानंतर आता आपण डोशामध्ये घातली जाणारी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. सुरुवातीला 1 चमचा तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये पाव चमचा राई, पाव चमचा जिरे, पाव चमच्यापेक्षा थोडीशी कमी मेथी, अर्धा चमचा उडदाची डाळ आणि अर्धा चमचा चणा डाळ आणि त्यावर 3 लाल हिरव्या मिरच्या तेलात 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत. हलका फोडणीचा सुगंध आल्यावर त्यात एक उभा पातळ कापून घेतलेला कांदा, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने, 2 ते 3 बारीक तुकडे करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या फोडणीत परतवून घेणार आहोत व 2 ते 3 मिनिटांसाठी मंद गॅस फ्लेमवरती झाकण ठेवून फोडणी शिजवून घेणार आहोत. या स्टेपला तुम्ही आलं लसूण पेस्टही घालून घेऊ शकता, त्यामुळे भाजीला चांगली टेस्ट येते. 2 ते 3 मिनिटांनंतर फोडणीत मीठ घालून घेणार आहोत. त्यावर एक बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालून घेऊ व तोही फोडणीत परतवून घेऊ व 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेऊ. आता आपले टोमॅटो छान शिजत आले आहेत. यात पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसारही घालून घेऊ शकता. भाजीत जास्त लाल तिखट घालू नका, त्यामुळे तुमच्या भाजीचा रंग लालसर होईल. तेलात मसाला छान परतवून झाल्यानंतर 6 ते 7 उकडून घेतलेले आणि साले काढून घेतलेले बटाट्यांचे तुकडे घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि नक्की लाईक करा. झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटांसाठी स्लो फ्लेमवरती भाजी शिजवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटांनंतर ऑलमोस्ट आपली भाजी डोशामध्ये घातली जाणारी बटाटा भाजी तयार झालेली आहे. भाजीवर बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ. अशा प्रकारे आपली मसाला डोशाची बटाटा भाजी तयार झालेली आहे. आता आपण डोसा बनवून घेणार आहोत. आधीच डोस्याचे बॅटर बनवून तयार करून घेतलेले आहे. आता नॉनस्टिक पॅन छान गरम करून झाल्यावर डोसा घालून घेणार आहोत. अशा प्रकारे पीठ पसरवत आपण डोसा बनवून घेणार आहोत. डोसा बनवताना गॅसची फ्लेम स्लोवर ठेवून आपण डोसा बनवून घेणार आहोत व त्यानंतर डोसा वरून सुकत आल्यानंतर आपण ब्रशच्या सहाय्याने वरून तेल लावून घेणार आहोत. जर तुम्हाला डोसा कुरकुरीत हवा असल्यास तुम्ही स्लो फ्लेमवरतीच डोसा तयार करून घ्या, त्यामुळे तुमचा डोसा कुरकुरीत होईल. नॉनस्टिक पॅनवरती डोसा अलगद निघून येतो, तो पॅनला चिटकत नाही. तुम्ही पाहू शकता आपला कुरकुरीत डोसा तयार झालेला. आता आपण बनवून घेतलेली बटाटा भाजी यावर घालून घेणार आहोत व अशा प्रकारे फोल्ड करून आपला मसाले डोसा तयार झालेला आहे. जर पॅन खूप गरम झालेले असेल तर डोसा पॅनला चिकटू शकतो. जर पॅनला डोसा चिकटला तर गॅसची फ्लेम स्लो करा. घातलेला डोसा पटकन निघून येईल. त्यानंतर पॅनवर तेलाचा ब्रश फिरवून घ्या आणि त्यानंतर पाण्याचे छिटे पॅनवर मारून घ्या. छिटे मारून झाल्यानंतर ते एका कापडाने पुसून घ्या. अशा प्रकारे तुमच्या पॅनवर डोसा चिटकणार नाही. हे असे प्रत्येक किंवा दुसऱ्या डोशानंतर तुम्ही करत राहा. अशा प्रकारे आपला मसाला डोसा खाण्यासाठी तयार झालेला आहे. सांगितलेल्या ट्रिकने तुम्ही हॉटेलसारखा मसाला डोसा घरच्या घरी बनवू शकता. तुम्हाला मी बनवलेला मसाला डोसा कसा वाटला आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हॉटेलसारखा मसाला डोसा घरच्या घरीच करण्याची ही सोपी पद्धत आहे. कुरकुरीत आणि चवीला अगदी चविष्ट असा पोटभर खाल्ला जाणारा हा एक पदार्थ आहे. मसाला डोसा बनवण्याची साधी सोपी पद्धत तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, त्यामुळे हा व अशा प्रकारचे अनेक पदार्थ ते घरच्या घरी न चुकता बनवू शकतील. चवीला एकदम छान असा मसाले डोसा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला हा मसाले डोसा नक्की आवडेल. हो, आणि जाता जाता आणखीन एक व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीज घेऊन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.